नमस्कार मंडळी, फूड कॉर्नर चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सणाचा साज, दिंड्याचा राज, पुरणाचे दिंडे खास. नागपंचमी विशेष पुरणाचे दिंडे आज आपण करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे पाहूयात. दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. कणिक मळण्यासाठी आपल्याला दोन वाट्या चणा डाळ घेतलेली आहे, एक वाटी गूळ, चवीनुसार मीठ, पाणी, अर्धा चमचा वेलची पूड, तूप. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. दोन तीन वेळा पाण्याने धुवायची आहे डाळ. धुवून घेतलेली डाळ आता आपल्याला शिजवायला ठेवायची आहे. त्यासाठी प्रथम बारीक गॅसवरती पातेलं ठेवणार आहोत. त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. पातेल्यामध्ये आता धुतलेली डाळ आपण टाकून घेऊयात. डाळ आपल्याला शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. मध्यम आचेवरती आपल्याला आपली डाळ शिजवून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर ठेवायची नाही आहे. डाळ शिजेपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कणिक मळण्यासाठी पिठामध्ये आपण मीठ घालूया, थोडेसे तूपही घालूया. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून कणिक मऊसूत असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मऊसूत आपलं पीठ झालेलं आहे. चेक करूया आपण. आता डाळ शिजली आहे की नाही हे आपल्याला पाहायचं आहे. आपली डाळ छान अशी शिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला जास्त डाळ शिजवायची नाही आहे. डाळ जास्त शिजवली की त्याचा फार गाळ होतो, मग Puran आपलं असं पातळसर होतं. त्यासाठी डाळ जास्त शिजवायची नाही आपल्याला. आता ही तयार झालेली डाळ आपण पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेऊया आणि हे पाणी आपल्याला आमटी तयार करण्यासाठी उपयोगी पडते. आता तयार झालेली डाळ पातेल्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये एक वाटी गूळ घालूया आणि गुळामध्ये पुन्हा आपल्याला डाळ मध्यम आचेवरती शिजून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेऊया, थोडेसे तूपही टाकून घेऊया आणि ते सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
साधारणतः पाच दहा मिनिट आपल्याला हे, हे गुळामध्ये मध्य आचेवरती आता शिजून घ्यायची आहे. पहा, आपली डाळ आता छान अशी शिजली आहे. त्यामध्ये वेलची पूड घालूया आणि आपलं Puran हे तयार झाले की नाही हे आपल्याला चेक करायचे आहे. त्यासाठी आपण जो चमचा आहे तो त्या डाळीमध्ये उभा राहतो की नाही हे चेक करायचं आहे. जर चमचा आपल्या डाळीमध्ये उभा राहिला तर आपली डाळ झालेली आहे. थोडी अशी आता कोरडी सूत करून घेत आहे मी धिंड्यासाठी आणि मॅशरने आपलं Puran छान बारीक करून घेत आहे. आता गरम गरम Puran असतानाच ते पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अजून बारीक करून घ्यायचं आहे पुरणाच्या चाळणीमधून. अशा प्रकारे आपलं छान Puran तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता कणकेचा छोटासा गोळा घेऊन चपातीसारखे लाटायचे आहे आपल्याला. चपाती लाटून झाली की आपल्याला वाटीच्या साहाय्याने छोटे छोटे गोल पुऱ्या कशा करतो तसं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या धिंड्याचे सेम आकार होतील आणि ते दिसायलाही छान दिसतं. त्या वाटीच्या साहाय्याने आपण ते कट करून घेऊया. कट करून घेतलेल्या पुऱ्यामध्ये आता आपण पुरणाचे सारण भरूया. पुरणाचे सारण भरल्यानंतर आपण चारही बाजूने असे छान फोल्ड करून घेऊया आणि दाबून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता असं छान दाबून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपले छान दिंडे तयार झालेले आहेत. अजून एक पाहूया आपण. पुरीवरती पुरणाचे सारण भरूया आणि चारही बाजूनी छान असं फोल्ड करून घेऊया. आपण वाफून घेणार आहोत तयार झालेले सगळे दिंडे. चाळण घेऊया, त्यामध्ये केळीचं पान ठेवूया आणि केळीच्या पानाला असं वरनं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता. आता त्यावरती तयार झालेले सगळे दिंडे ठेवायचे आहेत आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि ते चाळण आता आपल्याला गॅसवरती वाफाळायला ठेवायची आहे. प्रथम आपण पातेले घेऊया, त्यामध्ये पाणी टाकूया. पाणी गरम झाले की त्यावरती चाळण ठेवायची आहे आणि आपले धिंड दहा मिनिटं मध्यम आचेवरती वाफून घ्यायचे आहेत.
दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपले धिंड वाफलेले आहेत की नाही. आपले धिंड छान असे शिजलेले आहेत, मऊ मऊ सूत असे झालेले आहेत. आता ते आपण छान काढून घेऊया. एका प्लेटवरती केळीचं पान ठेवूया, त्याला साजूक तूप लावायचे आहे आणि त्यावरती आपले धिंड काढून घेऊयात. छान असे आपले धिंड तयार झालेले आहेत. त्यावरती पुन्हा थोडंसं तूप लावून घेऊया. तुपाशिवाय धिंड खाण्यामध्ये मजा नाही खरंच. तूप लावून झाल्यानंतर मी एक धिंड तुम्हाला फोडून दाखवते. त्यामध्ये छान असं सारण भरलेलं आहे, पहा तुम्ही पाहू शकता. आणि मऊ मऊ अशी धिंड आपली तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहील. धन्यवाद.